एका डोंगराच्या पायथ्याशी एक दाट जंगल होते. त्या जंगलात अनेक प्राणी एकमेकांशी शांततेने राहायचे. त्यात मोर, हत्ती, ससा, हरीण आणि एक मोठा सिंह होता. सिंह जंगलाचा राजा म्हणून ओळखला जायचा. सिंह बलवान होता, पण हळूहळू त्याच्या मनात अहंकार वाढू लागला. तो म्हणू लागला, मी या जंगलाचा राजा आहे, माझ्यापेक्षा कोणीही सामर्थ्यवान नाही. इतर प्राणी त्याला घाबरत, त्यामुळे कुणीही त्याच्या बोलण्याला विरोध करीत नसे. एका दिवशी जंगलात एक साधू आला. त्याने सिंहाला पाहून विचारले, अरे सिंहराजा, तू खूप बलवान आहेस, पण अहंकार बाळगू नकोस. अहंकारामुळे मोठे मोठे राजेही नष्ट झाले आहे. सिंह मोठ्याने हसला, माझ्याशी कोणीही मुकाबला करू शकत नाही. तू फक्त एक मनुष्य साधू, माझा काय बिघडवणार? साधू शांतपणे म्हणाला, ठीक आहे, तुला अनुभवातूनच कळेल. काही दिवसांनी उन्हाळा आला. जंगलात पाण्याची टंचाई निर्माण झाली. सगळे प्राणी पाण्यासाठी त्रस्त झाले. सिंह गर्जना करत म्हणाला, ही विहीर फक्त माझ्यासाठी आहे. इतर कोणी इथे पाणी प्यायला येणार नाही. भयाने प्राणी दूर राहू लागले. लहान ससे, पक्षी तहानेने तडफडू लागले. साधूने हे पाहिले आणि सिंहाजवळ गेला. तो म्हणाला, राजा, पाणी हे निसर्गाचं दान आहे. ते तू स्वतःपुरतं ठेवशील तर जंगलातील इतर प्राणी मरून जातील आणि शेवटी तूही एकटाच उरशील. पण सिंह अहंकाराने अडून राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो पाणी प्यायला विहिरीजवळ गेला, तेव्हा अचानक विहिरीत पडून गेला. तो बाहेर येण्याचा प्रयत्न करीत होता, पण निसरड्या दगडांमुळे वर चढू शकला नाही. त्याचा गर्जना ऐकून प्राणी धावून आले. पण ज्यांना त्याने पाण्यापासून हाकलून दिलं होतं, ते त्याला मदत करायला पुढे आले नाहीत. साधूने मात्र काही प्राण्यांच्या मदतीने दोरखंड टाकून सिंहाला बाहेर काढले. सिंह थरथरत साधूच्या पायाशी पडला आणि म्हणाला, गुरुदेव, मला समजलं. अहंकारामुळे मी सगळ्यांना दूर केलं. पण खरी ताकद ही एकता आणि नम्रतेत आहे, अहंकारात नाही. त्या दिवसापासून सिंहाने सर्व प्राण्यांना पाण्याचा आणि जंगलातील साधनांचा समान हक्क दिला. जंगलात पुन्हा शांतता नांदू लागली. बोध. अहंकार माणसाला किंवा प्राण्याला कधीही सुख देत नाही. खरी ताकद नम्रतेत आणि इतरांसोबत वाटण्यात आहे.